चक्रवाढ व्याज काढण्याची सर्वात सोपी ट्रिक्स आपण पाहणार आहोत. दर साल दर शेकडा दहा रुपये दराने दोन हजार रुपयाचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती, असं जर आपल्याला प्रश्न विचारला, दोन वर्षासाठी दहा रुपये दराने आणि मुद्दल किती आहे दोन हजार, तर सरळ आपण दहा रुपये दर म्हणजे दहा पर्सेंट, या दहा पर्सेंटला आपण काय करणार आहोत, अपूर्णांकामध्ये रूपांतर रूपांतर करणार आहोत. म्हणजे दहा हे जे पर्सेंट आहे खाली शंभर बनणार आहेत. मग इथे किती येऊ शकते, जर वीस रुपये जर दराने विचारला तर आपल्याला इथं वीस रुपये लिहून खाली शंभर लिहायचं. जर पन्नास रुपये दर असेल तर वर पन्नास खाली शंभर, जर पाच रुपये दर असेल तर वर पाच रुपये आणि खाली शंभर, म्हणजे त्याचं रूपांतर करायचं आहे आपल्याला अपूर्णांकामध्ये. जर दहा एका दहा आणि दहा दोन शंभर, म्हणजे याचा आपलं उत्तर मिळालं एक दशांश. एक दशांश हा मिळाल्यानंतर याचा आपल्याला काय करायचं, दोन वर्ष म्हणजे दोन वेळा आपल्याला करायचं, म्हणजे दहा दहा पेक्षा एक ने अधिक आहे तर किती आहे, एक ने अधिक म्हणजे दहा प्लस एक किती होते अकरा, म्हणजे हे झाले आपले दहा रुपये, दहा प्लस एक म्हणजे किती झाले हे अकरा, म्हणजे हे दहा रुपये झाले आपले मुद्दल आणि हे अकरा रुपये म्हणजे काय आहे आपले हे रास, रास म्हणजे मुद्दल प्लस व्याज. मग हे किती वेळ दोन वर्षाचे असल्यामुळे आपण दोन वेळा लिहायचं, म्हणजे हे दोन दहा इकडे अकरा. जर हे तीन वर्षाचे असते तर तीन वेळा, जर चार वर्षाचे असते तर चार वेळा, पाच वर्षाचे असते तर पाच वेळा, जेवढा वर्ष तेवढ्या वेळा आपल्याला लिहायचं असते. आणि दहा रुपये दराचे आधी काय केलं आपण रूपांतर केलं एक दशांश मध्ये, मग दहा प्लस अकरा केलं आणि दहा गुणिले दहा किती होते शंभर, आणि अकराचा गुणिला अकरा, अकराचा वर्ग एकशे एकवीस. याच्यामधला जो अंतर असतो त्या दोघांचा अंतर म्हणजे या दोघांमधला अंतर कितीचा अंतर आहे याच्यामध्ये एकशे एकवीस मधून शंभर गेले किती एकवीस. मग मुद्दल किती आहे शंभर रुपये आहे म्हणते, मुद्दल शंभर रुपये आहे का नाही, मुद्दल किती आहे दोन हजार रुपये. मुद्दल दोन हजार रुपये असल्यामुळे आपण मुद्दल इथं दोन हजार रुपये, मुद्दल शंभर रुपये नाही आहे, मुद्दल किती आहे दोन हजार आहे. मग या शंभरच्या किती पट आहे, शंभरच्या किती पट आहे जर आपण पाहिला तर शून्य शून्य, इथलं शून्य इथलं शून्य, म्हणजे किती पट आहे वीस पट आहे. किंवा दोन हजार भागीला शंभर जर आपण केला तर आपल्याला काय मिळते पट मिळते, म्हणजे किती पट आहे वीस पट आहे. मग हे रास सुद्धा एकशे एकवीस नसून किती पट राहील वीस पट राहील. वीस पट म्हणजे किती दोन एका दोन, बे दोन चार, बे एका बे आणि हे शून्य, म्हणजे किती झाले आहे दोन हजार दोन हजार चारशे वीस. मग हे एकवीस सुद्धा चक्रवाढ व्याज हा किती आहे चक्रवाढ व्याज, हा चक्रवाढ व्याज एकवीस नसून किती पट आहे वीस पट, म्हणजे याच्यामध्ये जेवढे पट त्याच्यामध्ये पण तेवढाच पट, याच्यामध्ये पण तेवढाच पट, म्हणजे एकवीस गुणिला वीस म्हणजे एकवीस वीस म्हणजे काय होईल इथं दोन एका दोन, दोन दोन चार आणि शून्य म्हणजे चारशे वीस रुपये आपल्याला काय मिळाले आहे चक्रवाढ व्याज. आणि हे किती आहे आपल्याला रास दोन हजार चारशे वीस, रास म्हणजे मुद्दल प्लस चक्रवाढ व्याज म्हणून दोन हजार चारशे वीस आणि आपला उत्तर आलाय चारशे वीस.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, आपल्याला हा प्रॅक्टिससाठी एक उदाहरण देण्यात आलेलं आहे, सोडून प्रॅक्टिस करून पाहावे. जर आपल्याला अशा सोप्या सोप्या ट्रिक जर मिळवायच्या जर असतील तर अवश्य यूट्यूबवर जाऊन Akuls academy हे channel subscribe, like and share करावे.